एका बँक खात्यामधून दुसऱ्या बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यासाठी या तीन पेमेंट मोडचा वापर केला जातो, नेफ्ट, IMPS आणि RTGS. मागे एक व्हिडिओ या चॅनलवर आपण अपलोड केलेला, त्या व्हिडिओमध्ये आपण नेफ्ट बद्दल माहिती पाहिली होती. या व्हिडिओमध्ये आपण RTGS या पेमेंट प्रणालीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. माहिती महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला तर व्हिडिओ लगेच आता आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिले आपण RTGS बद्दल जाणून घेऊया. तर RTGS चा फुल फॉर्म आहे रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट. या प्रणालीमध्ये जेव्हा आपण पेमेंटची प्रोसेस करतो, अगदी त्याच वेळी एका खात्यामधून दुसऱ्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर होते. आता आपण RTGS चे महत्त्वपूर्ण फायदे जाणून घेऊया. RTGS निधी ट्रान्सफर करण्यासाठी सुरक्षित प्रणाली आहे. RTGS हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून ऑपरेट केले जातं, त्याच्यामुळे एकदम हे सुरक्षित पेमेंट मोड आहे. RTGS ने व्यवहार किंवा रकमेचे कोणतीही मर्यादा नाही. RTGS मध्ये एक कमीत कमी रक्कम ठरवून दिली आहे, त्याच्यानंतर किती रुपये आपल्याला ट्रान्सफर करता येतात. RTGS ही प्रणाली 24 तास उपलब्ध असते. ऑनलाईन पद्धतीने कधीही व्यवहार करता येतात. जर ऑफलाईन पद्धतीने व्यवहार करायचे असेल तर आपल्या बँकेच्या वेळेतच व्यवहार करावे लागतील. RTGS मध्ये लाभार्थ्याच्या खात्यामध्ये त्वरित रक्कम जमा होते. RTGS ने ट्रान्सफर करणाऱ्या व्यक्तीला चेक किंवा डिमांड ड्राफ्ट बँकेत जाऊन जमा करण्याची आवश्यकता नाही. निधी ट्रान्सफर करणाऱ्या व्यक्तीला घरून, ऑफिसमधून कोणत्याही ठिकाणाहून व्यवहार करता येतात. RTGS मध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त रक्कम पाठवण्याची मर्यादा काय आहे ते आपण आता पाहूया. तर कमीत कमी 2 लाख रुपये तर जास्तीत जास्त किती रुपये पाठवता येतात. जास्तीत जास्त पाठवण्याची एक आहे मर्यादा दिलेली नाही. या प्रणालीचा वापर व्यवसाय किंवा कॉर्पोरेट त्वरित निधी पाठवण्यासाठी करतात. RTGS ने व्यवहार करण्यासाठी प्रोसेसिंग चार्जेस किंवा सर्व्हिस चार्जेस किती घेतले जातात ते पाहूया. जर ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करत असाल तर सगळे ट्रान्झॅक्शन फ्री असते. जर ऑफलाईन पद्धतीने व्यवहार करत असाल तर 2 लाख रुपये ते 5 लाख रुपयापर्यंत 25 रुपये प्लस GST charge घेतला जाईल. जर 5 लाख रुपयापेक्षा अधिक रक्कम ट्रान्सफर करत असाल तर 50 रुपये प्लस GST charge घेतला जाईल. RTGS ने पेमेंट करण्यासाठी कोणत्या माहितीची आवश्यकता असेल ते पाहूया. इथं आपण एक उदाहरण घेऊन समजूया की एक व्यक्ती, त्या व्यक्तीला दुसऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम पाठवायची. आता जो व्यक्ती पाठवणार आहे त्याच्याकडे एकतर स्वतःचे बँक अकाउंट असणं आवश्यक आहे आणि त्याच्या खात्यामध्ये जेवढी रक्कम पाठवायची तेवढी रक्कम सुद्धा असणं आवश्यक आहे. ज्या व्यक्तीला रक्कम पाठवणार आहे त्या व्यक्तीचं काय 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 माहिती असलं पाहिजे, तर सगळ्यात पहिले त्या व्यक्तीचं नाव माहिती असलं पाहिजे, नंतर त्याच्या बँकेचं नाव माहिती असलं पाहिजे, त्यानंतर बँकेचं ब्रांचचं नाव माहिती असलं पाहिजे, त्यानंतर ब्रांचचा IFS code माहिती असला पाहिजे आणि बँकचे बँक अकाउंट नंबर माहिती असला पाहिजे, तेव्हा त्या व्यक्तीला रक्कम ट्रान्सफर करता येईल. RTGS ने व्यवहार करण्यापूर्वी ही माहिती आपल्याला नक्की एकदा चेक करायची. सगळ्यात पहिले तर दोन्ही बँका RTGS ची सुविधा देतात का ते पहिले चेक करा. त्यानंतर लाभार्थ्याची माहिती चेक करायची आपल्याला, जसं नाव, अकाउंट नंबर, अकाउंट टाईप, त्यानंतर IFS code, त्यानंतर ब्रांचचं नाव आपल्याला चेक करायचं आहे आणि शेवटी आपल्याला एकदा अकाउंट व्हेरीफाय करायचं आहे आणि त्यानंतरच ट्रान्झॅक्शन पूर्ण करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण RTGS बद्दल माहिती पाहिली. ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.